तुळजापूर येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना 59वा वर्धापन दिन साजरा. तुळजापूर येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना 59व्या वर्धापन दिनानिमित्त तुळजापूर शहर प्रमुख राहुल भैया खपले यांच्या वतीने जय तुळजाभवानी माता शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी श्यामभाऊ पवार, जिल्हा समन्वयक सुधीर कदम, शहर प्रमुख राहुल भैया खपले, अर्जुन आप्पा साळुंके, शहर संघटक बाळासाहेब शिंदे, सागर इंगळे, नवनाथ आप्पा जगताप, अनमोल साळुंके इत्यादीसह सर्व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. AR news Marathi channel, Tuljapur, Dharashiv.
19 जून शिवसेनेचा वर्धापन दिन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं 59 वर्ष पूर्ण झालेले असून शिवसेनेच्या वर्धापनानिमित्त या ठिकाणी जय भवानी आश्रमशाळा तुळजापूर या ठिकाणी शिवसेनेचे शहर प्रमुख राहुलजी खपले यांच्या वतीनं येथील अनाथ विद्यार्थ्यासाठी शैक्षणिक शालेय साहित्य, वह्या, पुस्तक, पेन हे वाटपचा कार्यक्रम ठेवला होता. तरी येथील हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. त्यानिमित्त येथील सर्व शिवसैनिक बांधवांना वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.